मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर परिसरामध्ये गेल्या 6 ते 7 महिन्यांमध्ये वाढत्या चोऱ्या आणि घरफोड्या झाल्या असतानाच आता चोरट्यांची वक्रदृष्टी मंदिरांवरही पडली आहे. गेल्या 6 ते 7 महिन्यामध्ये सातपूर परिसरामध्ये, सातपूर, सातपूर कॉलनी, अशोकनगर आणि परिसरामध्ये घरफोड्या आणि वेगवेगळ्या चोऱ्या होत आहेत. आता चोरट्यांनी मंदिरसुद्धा सोडलेलं नाही. सातपूरच्या अशोकनगर लगत विश्वासनगर असून विश्वासनगरच्या निळकंठेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी काल रात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील कलश, दानपेटी फोडले असून आतील रोख रक्कम, त्याचप्रमाणे देवीचा मुकुट, त्रिशूल, दिवा यावर डल्ला मारला आहे.
आपलं निलकंठेश्वर महादेव मंदिर येथे मागच्या 3 ते 4 वर्षामध्ये जवळजवळ आपण इथे महादेवांचा मुकुट असेल, महादेवांच्या लिंगासाठी पाळ असेल, त्याच्यानंतरून देवी आईचा मुकुट असेल, आपण सर्व सुविधा देवांचे आभूषणे चढवत गेलो होतो. त्या सर्व वस्तू असताना आता महाशिवरात्रीचे नियोजन होत असताना आज काल रात्री एक अघटित घटना घडलेली आहे आणि आमच्या देवाचीच इथे चोरी झालेली आहे.
काय काय गेलंय सांगता येईल का तुम्हाला?
महादेवांचा मुखवटा गेलेला आहे, तो तांब्याचा होता. त्याच्यानंतरून तांब्याचा जो काही पाळ होती लिंगाची, ती पाळ गेलेली आहे 13 किलोची. त्याच्यानंतरून देवीचा मुखवटा होता, तो जवळजवळ 7 किलोचा होता, तो गेलेला आहे. दानपेटी फोडलेली आहे. दानपेटीमध्ये आजच्या कंडिशनला जवळजवळ महाशिवरात्रीची वर्गणी होती काही, त्याच्यामध्ये 30 ते 40 हजार रुपये होते. नाग होता.
पोलिसांना कळवलंय का?
पोलिसांना कळवलंय, पोलीस आत्ता येऊन गेलेले आत्ताच.
जवळपास सीसीटीव्ही आहे का?
चारी बाजूंना सीसीटीव्ही मंदिराच्या.
मग काही-
शिवरात्रीची तयारी चालू होती आपली. अशा पद्धतीचा मुखवटा आहे.
हा मुकुटा होता का?
हो.
दिवा सुद्धा नेला, तिरसुळ सुद्धा नेला.
काय काय नेलंय?
देवाचा सुद्धा पुराणा दिवा, दिवा होता पितळाचा, तो सुद्धा नेला. देवाचा सुद्धा पुराणा एवढा कसा दळिंद्रा जन्माला आला. मुकुट नेला, सगळं घेऊन गेले.
बॅनर बसतो मंदिरात आणि पोलिसांचे राऊंड हे पहाटेच्या वेळेस होता ना, ते झाले पाहिजे.
अच्छा, होत नाही का आता?
हो.
अच्छा, बर. या चोरीचा सातपूर पोलिसांनी छडा लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी, युवकांनी केली आहे.
म्हणजे आमचे आता महाशिवरात्र आहे.
आता आमचं तोंडावर सण आहे, 1 तारखेला आमचा कार्यक्रम.
एवढी तयारी करून ठेवली आम्ही.
7 तारखेला आमची मिरवणूक आहे.
7 दिवस भागवत कथा आहे आमची.
देवच नाहीये तर कसं काय करणार आहे सर?
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.